मित्रांनो नमस्कार. आज आपण तेली समाजाचा इतिहास पाहणार आहोत. तेली पूर्वी कोण होते? भारताचा सामाजिक इतिहास केवळ राजे राजवाड्यांचा नाही, तर श्रम, उत्पादन आणि व्यापार करणाऱ्या समाजांचा इतिहास आहे. तेली समाज हा अशा श्रमशील व व्यापारी समुदायांपैकी एक. आज तो तेल व्यवसायाशी जोडला गेला असला तरी त्याचा इतिहास या सीमारेषेपलीकडे जातो. तेली पूर्वी कोण होते या प्रश्नाचे उत्तर मिळवताना आपल्याला बौद्धकालीन व्यापारी संघटनांपासून ते भक्ती चळवळीतील संत नामदेवांपर्यंत आणि आधुनिक काळातील प्रतिनिधींपर्यंत एक प्रदीर्घ प्रवास पाहावा लागतो. मित्रांनो, बौद्धकालीन व गणराज्यकालीन काळातील तेली समाज कसा होता हे पाहू. इसवी सन पूर्व सहावे ते तिसरे शतक हा भारतातील गणराज्य आणि नगरराज्यांचा काळ होता. त्या काळात श्रमण परंपरा व बौद्ध संघ समाजात प्रबळ होते. वणिज, व्यापारी वर्ग यांनी समाजात प्रतिष्ठेचे स्थान मिळवले होते. तेली समाज हा याच वणिज वर्गाचा भाग होता. तैल हा संस्कृत शब्द तेल या अर्थाने असून त्यावरून तेली हा शब्द बनला. त्या काळी तेल हे केवळ आहारासाठी नव्हे तर औषधोपचार, दिवे, स्नान, पूजा आणि वास्तुकलेतही वापरले जात असे. म्हणून तेल तयार करणारे व्यापारी हे समाजात अत्यंत आवश्यक घटक मानले जात होते. बौद्ध ग्रंथामध्ये सेठी, वणिज, गृहपती असे व्यापारी संघटनांचे उल्लेख येतात. अशा संघटनांमध्ये तेली समुदायाचेही व्यापारी व उद्योगशील स्थान होते. नागार्जुन कोंडा, कार्ले, भजे, अमरावती व कनिष्काच्या काळातील शिलालेखांत तैलवणिज संघ, ऑइल ट्रेडर्स गिल्ड असा उल्लेख सापडतो. हे पुरावे सूचित करतात की तेली समाज केवळ उत्पादन करणारा नव्हता, तर व्यापारी संघटनांचा प्रमुख घटक होता. यानंतर ब्राह्मणवादी वर्णव्यवस्था लागू होण्यापूर्वी याची सामाजिक स्थिती पाहू. ब्राह्मणवादी विचारसरणी लागू होण्याच्या अगोदर भारतीय समाजात जातीव्यवस्था नव्हती. त्या काळात कुणालाही आपल्या श्रमावरून नीच किंवा उच्च म्हटले जात नव्हते. उद्योग, शेती, पशुपालन, व्यापार हे सर्व समाजमान्य व्यवसाय होते. तेली समाज त्या काळात उद्योगशील, स्वावलंबी व आर्थिकदृष्ट्या संपन्न होता. ते उत्पादन आणि वितरण दोन्हीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावत. या स्वावलंबी जीवनशैलीमुळे ते समाजातील इतर वर्गाप्रमाणेच समान दर्जाचे नागरिक होते. यानंतर ब्राह्मणवादी वर्णव्यवस्थेनंतरची दडपशाही पाहू. इसवी सन सातव्या शतकाच्या सुमारास आदिशंकराचार्यांनी ब्राह्मणवादी विचारधारेचा प्रचार केला. याच काळात श्रमण परंपरेतील बौद्ध, जैन आणि उत्पादक वर्गांवर धार्मिक व सामाजिक निर्बंध लादले गेले.
तेली समाजही या नव्या व्यवस्थेच्या रचनेत शूद्र म्हणून हिणवला गेला. तेल काढण्याचे काम अपवित्र मानले गेले, कारण ते जनावरांशी निगडीत होते. मंदिरांमध्ये प्रवेशबंदी, शिक्षणावर निर्बंध आणि सामाजिक अस्पृश्यता या माध्यमातून त्यांच्या प्रतिष्ठेवर आघात झाला. पूर्वी समाजनिर्मितीतील एक मुख्य घटक असलेला तेली समाज याच काळात सामाजिकरित्या दुय्यम ठरविला गेला. पण या अंधारातही काही दिवे पेटले. भक्ती परंपरेतील तेली समाजातील संतांनी या व्यवस्थेला थेट आव्हान दिले. संत नामदेव युग, सामाजिक प्रतिकाराचा आरंभ पाहू. संत नामदेव महाराज इसवी सन बाराशे सत्तर ते तेराशे पन्नास हे तेली समाजातील सर्वात तेजस्वी नाव होते. त्यांचा जन्म महाराष्ट्रातील नरसी, तालुका लोहारा, जिल्हा हिंगोली येथे झाला. त्यांचे वडील दामाजी, आई गोंदाबाई हे दोघेही तेली समाजातील होते. बालपणापासून नामदेव भक्तिमार्गी होते. त्यांनी विठ्ठलाच्या उपासनेत आपले आयुष्य वाहिले. परंतु समाजातील उच्चवर्णीय ब्राह्मणांना तेली संत मान्य नव्हते. याच टप्प्यावर कच्चे मडके प्रसंग घडला. यानंतर ब्राह्मणवादी हिणवणूक, कच्चे मडकेचा प्रसंग पाहू. नामदेव संत म्हणून प्रसिद्ध झाले, परंतु ब्राह्मणवादी व्यवस्था त्यांना कधीही मान्यता देत नव्हती, असे पुराणकथानुसार आणि नामदेवांच्या अभंगांतून आपल्याला दिसते. मंदिरातील पुजाऱ्यांनी त्यांना देवपूजा करण्यास नकार दिला. त्यांना तुम्ही शूद्र आहात, कच्च्या मडक्यासारखे अपवित्र आहात असे म्हटले गेले. हाच कच्चे मडके प्रसंग त्यांच्या जीवनातील मोठा अपमानकारक क्षण ठरला. नामदेव यांनी या हिनवकीला हिनवणुकीला अभंगातून प्रत्युत्तर दिले. काय रे कच्चे काय रे पक्के, विठ्ठल भजनात सर्व एके. त्यानंतर पंजाबात त्यांचा जाण्याचा प्रसंग पाहू. ब्राह्मणवादी पुजाऱ्यांनी व समाजाने नामदेवांना असे म्हटले की तुम्हाला येथे देवाध्यात्माक स्थान नाही, तुम्ही उत्तर भारतात म्हणजे पंजाबात जा, तिथेच तुमचे भजन मानले जाईल. त्यामुळे संत नामदेवांनी पंजाबाकडे प्रस्थान केले. आजही गुरुग्रंथ साहिबात नामदेवांचे साठपेक्षा अधिक अभंग समाविष्ट आहेत. पंजाब, राजस्थान, उत्तर प्रदेश येथे नामदेव संप्रदाय प्रचलित झाला. हा प्रसंग ब्राह्मणवादी वर्णव्यवस्थेच्या अमानुष वागणुकीचा जिवंत पुरावा आहे. महाराष्ट्राने एका संताला कच्चे मडके म्हणून हिणवले, परंतु पंजाबने त्यांना गुरु म्हणून स्वीकारले.
यानंतर संत नामदेवांचा सामाजिक प्रतिकार पाहू. नामदेवांच्या अभंगात वर्णव्यवस्थेचा स्पष्ट प्रतिकार दिसतो. ते म्हणतात, जात पात विचार नाही, विठ्ठल भजनात एकच ठाई, हरिविना जात पात नसावी. या अभंगातून दिसते की त्यांनी समा समानतेचा संदेश दिला, जो पुढे भक्ती आंदोलनाचा पाया ठरला. यानंतर संत संताजी जगनाडे सम समतेचा आवाज. संत संताजी जगनाडे इसवी सन सोळाशे चोवीस ते सोळाशे अठ्ठ्याऐंशी हे नामदेव परंपरेतील तेली समाजातील संत होते. त्यांचा जन्म पुण्यात झाला. संताजींनी नामदेवांच्या अभंगांचे प्रचारक म्हणून मोठे कार्य केले. ते म्हणतात, जो पराधीन त्यांचं काय काम देवभक्ताच्या अंतरी आहे. संताजींनी समाजाला सांगितले की खरा धर्म म्हणजे माणूसपण आणि समता. त्यांनी वारकरी परंपरेतील तेली समाजाला प्रतिष्ठा दिली आणि श्रमाला आध्यात्मिक मूल्य दिले. यानंतर तेली समाजाचा राजा आणि प्राचीन व्यापारिक स्थान पाहू. इतिहासात तेली समाज थेट राजवंश चालवणारा समाज म्हणून नमूद नाही, परंतु त्याच्या आर्थिक प्रभावाची नोंद काही ठिकाणी स्पष्टपणे आढळते. दक्षिण भारतातील तैलंग म्हणजे तेलंगणा या नावाचा उगम तैल, तेल या शब्दाशी जोडला जातो. या प्रदेशातील व्यापारी समुदायात तेली समाजाचा सहभाग असल्याचे भाषाशास्त्रीय व आर्थिक पुरावे आहेत. तेली समाजाने राजसत्तेतून नव्हे तर आर्थिक सत्तेतून उत्पादन व व्यापार व्यवस्थापनातून आपली प्रतिष्ठा मिळवली. त्यांच्या व्यावसायिक संघटनांनी स्थानिक प्रशासनाला आधार दिला. या आर्थिक स्थैर्यामुळे ते अनेक नगर राज्यांमध्ये प्रभावशाली नागरिक होते. यानंतर आधुनिक काळातील तेली समाजातील खरे नेते आणि लेखक पाहू. पहिले आहेत रामेश्वर तेली. हे आसाम राज्यातील दिब्रुगड मतदारसंघातून निवडून आलेले खासदार. केंद्र सरकारमध्ये पेट्रोलियम व नैसर्गिक वायू राज्यमंत्री म्हणून कार्यरत. चहा कामगार व ग्रामीण भागातील समस्यांवर त्यांनी काम केले. ते तेली समाजातून केंद्र स्तरावर पोहोचलेले आधुनिक काळातील प्रतिनिधी होते. त्यानंतर संताजी जगनाडे महाराज, वारकरी सं परंपरेतील संत, तेली समाजाचा अभिमान. त्यांच्या अभंगांनी समाजात श्रम, भक्ती व समतेचा संदेश दिला. त्यांचे सामाजिक कार्यकर्ते व लेखक पाहू. महाराष्ट्रात तेली महासंघाच्या तेली समाजाचा उत्क्रांती प्रवास या ग्रंथात समाजाचा इतिहास दस्तऐवजीकृत आहे. संत नामदेव ते संताजी जगनाडे या ग्रंथात भक्ती चळवळीतील तेली संतांचे स्थान अधोरेखित केले गेले आहे. काही प्रादेशिक संशोधकांनी समाजाच्या इतिहासावर पुस्तिका, चरित्रे व माहितीपर निबंध प्रकाशित केले आहेत.
यानंतर वर्तमान सामाजिक व राजकीय स्थिती पाहू. तेली समाज आज महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, बिहार, ओडिसा, आसाम आणि झारखंड या राज्यांत मोठ्या प्रमाणात आहे. शिक्षण, व्यापारी, व्यवसाय, उद्योग आणि सहकारी संस्थांमधून समाज पुढे येत आहे. महिलांचे सहकारी गट, युवक संघटना आणि सामाजिक महासंघ समाजाचे पुनरुत्थान करत आहेत. राजकारणातही तेली समाजाचे काही प्रतिनिधी प्रामाणिकपणे उभे राहिले आहेत. परंतु समाजाच्या संख्येच्या मानाने प्रतिनिधित्व अजून मर्यादित आहे. यात बदल घडविण्यासाठी शिक्षण, संघटन आणि आर्थिक सक्षमीकरण हा मार्ग समाजाने स्वीकारला आहे. यानंतर या समाजाचा निष्कर्ष पाहू. तेली समाजाचा इतिहास म्हणजे श्रम, भक्ती आणि स्वाभिमानाचा इतिहास आहे. तो समाज कोणत्याही काळात गुलाम नव्हता, तर उत्पादन शक्तीचा, व्यापारी कौशल्याचा आणि श्रद्धेच्या सामर्थ्याचा प्रतीक होता. संत नामदेव महाराज आणि संताजी जगनाडे महाराज यांनी दिलेला संदेश आजही जिवंत आहे. देव भक्तीत आहे, जातीत नाही. आज तेली समाजाने शिक्षण, उद्योग आणि समाजसेवा यामधून आपला गौरव पुन्हा मिळवावा, हीच त्यांच्या परंपरेची खरी पुनर्स्थापना ठरेल. धन्यवाद.